नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की अद्वैतला डिवोर्स पेपर दिल्यानंतर कला घरी येऊन झोपलेली असते, परंतु झोपेमध्ये सुद्धा या सर्व गोष्टींचा विचार तिच्या मनामध्ये चालू असतो. तिला सर्व काही आठवत असते. अद्वैत ज्या पद्धतीने तिला घरातील सर्वांसमोर बोललेला असतो, ज्या पद्धतीने त्याने अद्वैत तिच्यासोबत बोललेला असतो, हे तिला विसरता येत नसतं. तो तिला म्हणालेला असतो, आमच्या घरामध्ये तू घुसण्याचा प्रयत्न केला आहे, तू सर्व बहिणींना आमच्या घरामध्ये प्लांट केले आहे आणि तू एक खूप मोठी माइंड गेम प्लेअर आहे, सर्वांना तू फसवणूक केलेली आहे. यानंतर तो असं म्हणालेला असतो की माझी चूक झाली, मी यापूर्वीच तुला डिवोर्स देऊन मोकळं व्हायला हवं होतं. हा तर शब्द तिला खूप जिव्हारी लागलेला असतो. तिला या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. अद्वैत म्हणालेला असतो, मी आधीच पेपर साईन करून द्यायला हवे होते. अद्वैतचे जे शब्द असतात ते तिच्या कानामध्ये सतत ऐकू येत असतात. कला प्रचंड घाबरलेली असते आणि त्यामुळे तिला झोपच येत नसते. मनामध्ये अद्वैत सोडून दुसरा कोणताही विचार नसतो तिच्या मनामध्ये. इकडे अद्वैतचंही तसंच झालेलं असतं. अद्वैत देखील झोपेमध्ये खूप मोठ्याने ओरडतो, खरे खरे असं म्हणून. परंतु आता खरे त्याच्या रूममध्ये नसते, त्याला जाणवते. त्यानंतर त्याने वाईट स्वप्न पाहिलेलं असतं. कलासुद्धा आता उठून बसलेली असते. तिलाही चांदेकरची आठवण येते, तीही उठून बसलेली असते. यानंतर आपण पाहत आहोत की अद्वैतला असं स्वप्न पडलेलं असतं, खरे त्याच्या रूममध्ये आलेले आहे आणि खूप रागामध्ये खरे रूममध्ये येऊन तिने डिवोर्स पेपर काढलेले आहेत. अद्वैत तिच्या मागे मागे करत असतो, अगं खरे प्लीज थांब ना, तू नको डिवोर्स पेपर साईन करू, इतक्या घाईघाईमध्ये तू निर्णय घेण्याची गरज नाही आहे, असं तो अगदी तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु कला यावेळी खूप रागामध्ये असते आणि त्याचं काहीही ऐकून घ्यायला ती तयार नसते. असं सर्व काही स्वप्न त्याला पडलेलं असतं आणि तो इमॅजिन करत असतो. त्यानंतर कलाने तिथे असलेला जो बोर्डवरती समानता आणि भिन्नता असते, समानतेचं कॉलम देखील तिने जाताना एकदम क्लिअर केलेला असतो. म्हणजे ज्या काही भिन्नता आहेत त्याच तू बघत बस आणि त्यामुळेच मी हा तुला डिवोर्स दिलेला आहे. याची जाणीव अद्वैतला होते. जेव्हा कला डिवोर्स पेपर देऊन जाते तेव्हा अक्षरशः त्याला इतकं वाईट वाटतं की खरंच मी खूप चुकलो आहे, या नात्याला मी संधी द्यायला हवी होती, मलाही हे नातं जपायचं आहे, माझ्याकडून किती मोठी चूक झाली, मी खरेला अशा पद्धतीने नव्हतं बोलायला पाहिजे आणि रागाच्या भरात सिरियसली मी जरा खूप जास्तच बोललो, असं म्हणत त्याच्या डोळ्यातून अश्रू गळत असतात. सर्वप्रथम the great अद्वैत चांदेकर आज पहिल्यांदा कलासाठी म्हणजे त्याच्या बायकोसाठी रडलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच पद्धतीने कलाला देखील स्वप्न पडलेलं असतं व जागे झाल्यानंतर ती स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणते की नाही, मला माहितीच नव्हतं, अद्वैतला माझ्यासोबत राहायचंच नव्हतं, मी त्याला आवडतच नव्हते, ही गोष्ट मला समजायला खूप उशीर झाला आणि माझी अशी कल्पना होती की आज ना उद्या सर्व काही ठीक होईल, परंतु नाही, मला यातून बाहेर पडलं पाहिजे, त्याला त्याच्या आयुष्यात मी नकोच आहे तर मी कशाला ना उगीच ट्राय करायचा, मी आता इथनं पुढचं माझं आयुष्य माझ्या आईबाबांसाठी जगणार, असं तिने ठरवलेलं असतं.